अवधूत चिंतन गुरुदेव दत्त, गुरु आमचा तू आम्ही भाग्यवंत. नसे जन्म मृत्यू नुरे काही खंत, ना प्रारंभ मध्य नसे काही अंत.
खरं तर आता आपण माणगावच्या खोऱ्यामध्ये टेंबे स्वामींनी जिथे दत्त मंदिर स्थापन केलं त्या भूमीमध्ये आता आम्ही आहोत. हे दत्त मंदिर साक्षात टेंबे स्वामींनी स्थापन केलं होतं त्यावेळी. त्याच्यानंतर इंदिरा राणी होळकर ज्या होत्या ते 1938 साली त्यांनी हे मंदिर पुन्हा जीर्णोद्धार करून स्थापन केलं. ह्या मंदिराला फक्त 10 खांब आहे आणि ते 10 खांबावर एवढं मोठं भव्य दिव्य असं मंदिर उभं आहे. आज ब्रह्मा विष्णू महेश यांचं साक्षात गोजीरवाणं रूप बघायचं तर साक्षात दत्त महाराज आहेत आणि दत्त महाराजांची आज जयंती आहे. त्यानिमित्ताने आम्ही आज इथे हे तुम्हाला प्रक्षेपण दाखवण्याचा प्रयत्न करतो आहोत. साक्षात जे टेंबेस्वामी महाराज होते हे दत्त महाराजांचे एकदम बघायला गेलं तर त्यांनी त्यांची अक्षरशः दत्त महाराजांची खूप सेवा केली आणि त्या सेवेतून दर दिवसाचा त्यांचा तो दिनक्रम होता, तो दिनक्रम साक्षात त्यांच्यात झोळीमध्ये असणारी जी दत्त महाराजांची मूर्ती ती त्यांना सांगत असेल असंही कुठंतरी इथे आम्हाला समजलेलं आहे. आणि ते दिनक्रम त्यांचा त्या पद्धतीने घडवत असत, त्या पद्धतीने तो दिनक्रम चालत असेल. अशा ह्या पुण्यवान भूमीमध्ये आज आम्ही उभे आहोत आणि आज दत्त महाराजांची दत्त जयंती आहे. त्यानिमित्ताने आपण बघताय की भरघोस असे भाविक येतात, दर्शन घेतात आणि आपलं जे काय साकडं असतील ते परमेश्वरासमोर मांडण्याचा प्रयत्न करतात. आपण पाहतोय की हे सगळं जे पूर्णपणे आपल्याला दिसतंय हे जे भव्यमय वातावरण आहे हे साक्षात दत्त महाराजांच्या मंदिरात बघायला भेटतंय. माणगाव येथील खोऱ्यामधील आहे हे दत्त महाराजांचं मंदिर. आज इथे भरपूर असे प्रोग्राम होणार. संध्याकाळी दत्त महाराजांचा इथे आपल्याकडे जन्म होईल आणि तो जन्म झाल्यानंतर आपल्याला तिथून मग त्यांची पालखी काढण्यात येतील. असे बरेचसे ह्या दिशेने कार्यक्रम दत्त महाराजांच्या जयंतीनिमित्त आज आहे.
जितेन्द्रियगणाग्रणीरभिरतः परे ब्रह्मणि कलौ श्रुतिपथावने त्रितनयोऽवतीर्ण स्वयं कदात्मसुकमण्डलुर्ममदखण्डने दण्डभृत् पदप्रणतवत्सलो जयति वासुदेवो।
प्रथमतः, कारण आज आम्हाला खरोखर इथली जी दत्त मंदिर कशा पद्धतीचं आहे आणि इथली कशी जयंती होते त्याबद्दल थोडीशी माहिती द्या.
मी सर्वप्रथम धन्यवाद समजतो की त्यांनी आम्हाला इथे बोलण्याची विनंती केली. दत्त संप्रदायामध्ये जो दत्तजन्म आहे तो मार्गशीर्ष शुद्ध पौर्णिमा या दिवशी साजरा केला जातो. या ठिकाणी संध्याकाळी 6 वाजता दत्तजन्म होणार आहे. दत्त संप्रदायामधलं सगळ्यात महत्त्वाचं वैशिष्ट्य म्हणजे दत्त संप्रदायातले जे चौथे अवतार किंवा तिसरा अवतार जो म्हटला जातो ते टेंबेस्वामी महाराज, त्यांचंही जन्मस्थान आहे आणि जन्मस्थान त्यांचं आहे आणि त्यांनी स्थापन केलेलं हे दत्त मंदिर आहे. आणि हे दत्त मंदिर त्यांनी स्थापन केल्यानंतर 1938 सालामध्ये इंदिराराणी होळकर यांनी ह्या मंदिराचा जो आपला जीर्णोद्धार आहे तो केलेला आहे. म्हणजे आपल्याला जे आता स्वरूप दिसतं, आपण खरं तर संसारिक माणसं आहोत आपण सगळे, त्यामुळे आपल्या संसारामध्ये अडचणी येतच असतात. टेंबेस्वामींबद्दल असं म्हणू शकतो आपण की टेंबेस्वामींचा जन्म झाला आहे, तो जन्म इथे झाला. जन्म झाल्यानंतर त्यांची मुंज झाली, नंतर लग्न झालं, लग्नानंतर त्यांची पत्नी निवर्तली, मधल्या काळामध्ये त्यांना एक अपत्य पण झालं होतं, ते पण गेलं होतं आणि नंतर मग त्यांनी संन्यास घेतला. त्यामुळे संसारी माणसाचा जो संसारी मनुष्य आहे तो संसारी मनुष्य होऊनसुद्धा ते संन्यासाच्या पदापर्यंत पोचले आणि ते परमहंस परिव्राजकाचार्य ही जी पोस्ट आहे एक आपण म्हणू शकतो संन्यासी आपली पंथामधली, तिथपर्यंत ते पोचले. स्वामींचं वाङ्मय जे आहे ते खूप चांगल्या प्रकारचं दत्तसंप्रदायावरती आहे. त्यांनी वाङ्मय जे लिहिलं हे दत्तसंप्रदायावरती पूर्णपणे लिहिलेलं आहे त्यांनी वाङ्मय. आपण जो दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा हा जो मंत्र म्हणतो, हा मंत्र टेंबेस्वामींनीच केलेला आहे. आणि टेंबेस्वामींनी अशी विविध प्रकारची स्तोत्रं केलेली आहेत. विविध नद्या, विविध ठिकाणची जी देवता आहेत त्या देवतांवरची स्तोत्रं पण स्वामींनी केली आहेत. स्वामींनी इथली जी आपली कर्ली नदी आहे त्या कर्ली नदीला त्यावेळेला नाव दिलं होतं निर्मला. त्यांना त्यावेळेला माहीत नव्हतं की पुढे काय होणार ते, परंतु त्यांचा जी त्यांची समाधी आहे ती समाधी आहे नर्मदा किनारी आणि त्यांचं जन्मस्थान जे आहे ते इथे माणगावमध्ये आहे आणि त्यांचा नर्मदा ते निर्मला असा प्रवास त्यांचा पूर्ण झाला. त्यांनी भारतभर पायी प्रवास केला, 23 चातुर्मास केले. त्या चातुर्मासाच्या ठिकाणी विविध प्रकारची स्तोत्र तयार त्यांनी लिहिली आणि विविध प्रकारची त्यांनी ग्रंथसंपदा ही पण त्यांनी आपली पूर्णपणे केलेली आहे.
आमच्यासोबत आता गुरुजी रंजन वाळके आहे. त्यांनी नर्मदा परिक्रमा चालत दोनदा केली आणि काशी परिक्रमा माणगाव टू डायरेक्ट काशी ही 2 वेळा केलेली आहे. त्यानिमित्तानं आज दत्त जयंती आहे, आम्हाला इथे ते भेटलेत, हे आमचं मोठं महत्भाग्य समजायला पाहिजे, कारण आम्ही कुठंतरी हे Konkan Vision News च्या माध्यमातून दाखवण्याचा प्रयत्न करतो आहोत.
सर नमस्कार.
नमस्कार.
तुम्ही ही परिक्रमा केली कशाबद्दल, कशी काय केली, त्याबद्दल थोडीशी माहिती द्या.
मी 2014मध्ये गरुडेश्वरला स्वामींच्या पुण्यतिथीला गेलो होतो. तिथे असे माझ्यासारखे ड्रेस घालून पाठीला बॅग लावून कोणतरी असे फिरायचे. मला नवल वाटायचं, म्हटलं हे कोण फिरतायत. मला जिज्ञासा आली त्यांची, म्हणून मी तिकडे चौकशी केली. तर त्यांनी मला सांगितलं हे नर्मदा परिक्रमावासी आहेत. तेव्हा माझी पण इच्छा आली, मला पण परिक्रमा करायची आहे. तो माझा निर्धार जवळजवळ 7 वर्ष मला लागली निर्धार पक्का व्हायला. त्यानंतर 2019-20मध्ये माझी पहिली नर्मदा परिक्रमा 3.5 महिन्याची पूर्ण झाली. त्यानंतर दुसरी परिक्रमा 2023-24मध्ये मी पूर्ण केली, ती पण 3.5 महिन्यामध्ये झाली, पायी चालत. त्यानंतर 2018मध्ये मला काशीला जायची इच्छा झाली, पण माझं मन खंबीर होत नव्हतं काशीला जाण्यासाठी. त्यानंतर मन घट्ट करून 7 वर्ष आली. 7 वर्षानंतर म्हटलं आता काही होऊन दे, काशीला जायचंच, हा निर्धार पक्का केला आणि दत्त मंदिरमध्ये स्वामींच्या समोर नारळ ठेवून तिथनं मी संकल्प करून काशी पदयात्रेला सुरुवात केली.
Yash Madhav, Konkan Vision News, Mangaon.